नमस्कार, Avita's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आले कालवा मसाला, किंवा आपण ह्या डिशला गोव्यामध्ये म्हणतो कालवाचं शाकोती. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे बनवू शकतो. तर हे जी कालवा आहे ती जास्त गरमीच्या दिवसांनी भेटतात, तो आत्ता हा सीझन आहे. तर मी हे गोव्याहून स्पेशली घेऊन आली आहे. पुण्यात मी कधी बघितली नाही, भेटत असेल कुठेतरी, कुठे भेटतात तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी इकडे दोन भाग केलेले आहे. एक मोठ्या अशा एका प्लेटमध्ये घेतले आहे जे मी फ्राय करणार आहे. तुम्ही बघू शकता मी ह्याला पाच सहा वेळा पाणी घेऊन धुवून घेतलेले आहे. आणि दुसरीकडे मी जे बाउलमध्ये घेतले ते छोटे थोडेसे आहे. तर मी छोटे जे आहे ते कालवा शाकोती बनवण्यासाठी घेणार किंवा मसाला टाईप मी बनवून घेणार ग्रेव्ही, आणि हे जे आहे मी ते फ्राय करून घेणार. तर ग्रेव्हीसाठी आपण इकडे एक मसाला रेडी करूया. तर दोन चमचे मी इकडे तेल घेतले आहे, तेल गरम होऊ दे. आता मी याच्यात घेते एक आणि अर्धा कांदा. तर ह्याला आपण थोडासा ब्राउनिश असा करून घेणार आहे. तर हे वाटण जे आहे एकदम सोप्या पद्धतीने मी बनवते आहे. तर कांदा भाजून झालेला आहे. इकडे मी घेतला आहे एक आणि थोडीशी जास्त अशी ओलं खोबरं, ह्याला आपण परतून घेते मी. वन फोर्थ टीस्पून मी घेतला आहे हळदी पावडर, अर्धा टीस्पून काश्मीरी चिली पावडर कलरसाठी, आणि मी इकडे घेते एक चमचा गरम मसाला, जो आपल्याकडे अवेलेबल आहे तोच गरम मसाला मी इकडे यूज केलेला आहे. तर याला मिक्स करून घेते, जास्त फ्राय करायची गरज नाही आहे. आता बंद करून याला थंड करते आणि मी हे मिक्सरला लावून घेते. फाईन पेस्ट करायची आहे मला ह्याची, तर मी हे करून घेते. तर इकडे मी घेतलं आहे पॅन, पॅनमध्ये मी ॲड करते दोन चमचे तेल फोडणीसाठी. तर इकडे मी घेतला अर्धा कांदा, टोटल मी दोन कांदे वापरलेले आहे. दीड कांदा मी अगोदर घेतलेला होता, आता मी अर्धा कांदा घेतला आहे फक्त. एक मिरची ह्याला परतून घेते. थोडासा कांदा मऊ झाला की मी ह्याच्यात ॲड करते कालवा.
पाणी मी काढून घेतले तरीसुद्धा ह्याला पाणी सुटतंच जास्त. किती पण पाणी काढून घेतलं तर पाणी होतंच त्याच्यात. तर ह्याला मी परतून घेते. ह्याच्यात मी टाकते थोडीशी हळद. ह्याला थोडासा असा वास कसा येतो, म्हणजे थोडासा खाऱ्या पाण्याचा येतो, खाऱ्या पाण्याचा जास्त वास येतो ह्याला. तर कितीही धुतली तरीसुद्धा थोडासा येतो. अवॉइड करण्यासाठी मी इकडे हळद यूज केलेली आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती आलेलं आहे इकडे. आता मी ॲड करणार मसाला जो मी ग्राइंड करून घेतलेला होता, फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे. पाणी ॲडजस्ट करते, तुम्हाला किती म्हणजे ग्रेव्ही पाहिजे कशी त्याच्यानुसार तुम्ही पाणी इकडे ॲड करू शकता. हा जो प्रोसेस आहे सगळा मी मीडियम फ्लेमवरती करते. तर मी पाणी इकडे ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आंबट होण्यासाठी, आंबटसर येण्यासाठी मी इकडे घेतले बिमलं. मला माहीत नाही ह्याला मराठीमध्ये काय म्हणतात, पण कोकणीमध्ये ह्याला बिमलं म्हणतात. मी हे सगळे जे सामान आहे जे मी गोव्याहून घेऊन आले, मला माहीत नाही पुण्यात भेटतात की नाही. तर भेटत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा और तुम्ही ह्याला काय म्हणतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण समजेल की ह्याला मराठीमध्ये काय म्हणतात. तर आता ग्रेव्ही थोडीशी शिजून घेऊया. ॲड करते मी इकडे दोन चमचे गरम मसाले, मोठे दोन चमचे असे मी गरम मसाला इकडे यूज करते. तुम्हाला जेवढं पाहिजे तिखट किंवा मसालेदार त्याच्यानुसार तुम्ही इकडे मसाला यूज करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. कारण हे मसालेदार म्हणजे जेवढा आपण मसाला यूज करतो किंवा जेवढं तिखट असतं तेवढं ह्याची टेस्ट खूप छान येते. इकडे मी घेतलं आहे कोकम, तर मी बिमलं पण टाकले आहे आणि तरीसुद्धा मी कोकम पण टाकते. ह्याला थोडासा आंबटसर असा टेस्ट यायला पाहिजे, त्यासाठी मीठ चवीनुसार, कारण कालवं जी असतात ती ऑलरेडी खाऱ्या पाण्यातले असतात, तर जपून मीठ टाका. शिजून घेतले आहे मी पंधरा ते वीस मिनटं असं मस्त मंद आचेवरती. कोथिंबीर टाकली आहे. आता आपली हे रेडी आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा इकडे एकदम म्हणजे फ्लेवर असा जबरदस्त आलेला आहे ह्याला. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर आता आपण दुसरी बघूया, ती आहे फ्राय. फ्रायसाठी मी थोडेसे मोठे कालवं घेतलेले आहे. ह्याला मी थोडंसं मीठ टाकलं आहे, हाफ टीस्पून हळद आणि एक टेबलस्पून काश्मीरी चिली पावडर घेतलं आहे. तर थोडंसं कमी वाटेल म्हणून मी आणखी थोडासा टाकते आणि वन फोर्थ असा लिंबू घेतलेला आहे. तर ह्याच्याने असा मस्त मसाला रेडी होतोय.
मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याला मसाला थोडासा स्टिक होत नाही तर काही इश्यू नाही, आपण तो थोडासा वेळ असंच ठेवायचा, त्याला पाणी थोडंसं रिलीज होणार आणि ते ऑटोमॅटिक मग मसाला त्याला लागेल. तर इकडे मी घेतला आहे रवा आणि त्याच्यात मी टाकले फक्त दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने रवा सुटत नाही. तर मी इकडे घेतली कढाई, सॉरी बीडचा तवा घेतलेला आहे, जो मी माशांसाठी स्पेशली वापरते. याला मी कोटिंग करून घेते. मीडियम फ्लेमवरती मी हे फ्राय करून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यात सगळं प्लेस करते तव्यावरती. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. काही डाऊट असेल किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आता ही एक साईड मी फ्राय करून घेतलेली आहे, आता दुसरी साईड फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता रवा सुटलेला नाही आहे. तर आपण जनरली राईस फ्लावर यूज केल्यामुळे रवा ह्याचा तेवढा सुटत नाही. तर कुरकुरीत अशी फ्राय करायची आहे, त्याच्याने ह्याची चव खूप चांगली येते. तर हे बघू शकता मी हे थोडेसे फ्राय करून काढलेले आहे, असेच गोल्डन ब्राऊन असे फ्राय केलेले आहे, प्लेटिंग केलेले आहे मी. तर मी हे जे आहे ते मी राईससोबत सर्व करणार आहे सगळं. मस्त असे कुरकुरीत फ्राय झालेले आहे कालवं. तुम्हाला कधी कालवं भेटली तर तुम्ही हे घरी बनवू शकता. कमेंट सेक्शनमध्ये मला हे पण सांगा की कोणी कोणी कालवं खाल्लेली आहे. जास्त गोव्यात गेल्यानंतर सी फूड खातोच. तर इकडे मी थाली केली आहे रेडी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.